आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आजची व्हिडिओ ही एक ट्रॅव्हल स्टोरी आहे. तर आपला ब्रेन आहे ह्याचं मॅक्झिमम इव्होल्युशन हे मायग्रेशन आणि ट्रॅव्हलमुळे आपलं विकसित झालेलं आहे. आपला ब्रेन एखाद्या ऑफिसमध्ये बसून, एखाद्या खुर्चीत बसून काम करण्यासाठी विकसित झालेला नाही. तर तुम्हाला कधीही एखादा मौका मिळाला ट्रॅव्हल करण्याचा तर ती त- संधी तुम्ही कधीच सोडू नका. ट्रॅव्हलमुळे सोसायटीला एक फायदा तर होतो की त्याच्यामुळे कॅश फ्लो होतो की आपल्या हातातले खिस पैसे हे दुसऱ्यामध्ये ट्रान्सफर होतात. जसं की आम्ही आता गिरा फॉलमध्ये गेलेला होतो तर त्याच्यासाठी आम्हाला जवळजवळ दोन हजारचा खर्च आला आणि तिथं डांगचे आदिवासी असतात, तर आम्ही तिथे खरेदी वगैरे केले, तर आमचे जे पैसे आहेत ते तिथे मूव्ह झाले. तर आपल्यामध्ये सुद्धा जर कुर्झे डॅम घेतला, वरोळी नदी घेतली, भीमबांध इथं वगैरे ट्रॅव्हल आपण करू शकतो आणि तिकडचे पर्यटनला आपण मॅक्झिमम डेव्हलप करू शकतो. पण आपल्याकडे एक समस्या काय असते की आपण जिथं खायला प्यायला बसतो तिथंच कचरा टाकतो. तर ही आपली फार मोठी समस्या आहे. तर असो, सांगायचं आहे तुम्हाला थोडंफार?
काय माझा तर फर्स्ट टाइम आहे गुजरातमध्ये राहील.
हां
वापीपर्यंत आलो होतो, त्याच्या पुढे नाही आलो बाईक घेऊन.
हां,
तर युट्यूबवाला म्हणजे खबर
व्हॉट्सअप यूट्यूबवाल्यांना काय, अरे यार मला तर टावेल घेऊन या पाहिजेत होता, पण मी तर विसराला.
काय काय ती
मला टावेल घेऊन या पाहिजेत होता. आकाश तू आणला का नाही टावेल?
मापाय नॅपकिन आहे.
असा. तर आम्ही आलेलो आहोत गिरा फॉल्स जवळ, दीडशे किलोमीटर ट्रॅव्हल करून. पण गिरा फॉल तर गिरा फॉल जसा आहे, वाट जरा तरी काय
नो नेटवर्क, नेटवर्क आहे पण आहे. फोटो पाड, दहा दहा पाड.
हां
आम्हाला रांचीचा फोटो पाडून
आखा कोणी कोणी तर भाकरी की नाही रे. लोकेट मोमेंट गिरा फॉल्स जबरदस्त. तर आकेशने पॉज देऊन देऊन तो थकलेला आहे.
पाडला दोन तीन.
हा, पण त्याला काय फोटोच एक
एकच एकच अपलोड करेल, एकच अपलोड एकच येईल, पण पाडलं बघा आता.
त्याला काय हां, तर वन बाय वन जसे हां, तर धबधबा तर मोठा आहे, बस जरा पसरलेला आहे.
आता दिवेशची बारी आहे.
हां, सगळेच फोटो पाडण्यामध्ये यार मोमेंट पाहिजे सगळ्यांना. हा, तर हा गिरा फॉल्सचे लोकेशन आहे. हा गिरा फॉल्सचा मार्केट आहे. तर त्याने एकदम व्यवस्थित दुकानं मांडलेले आहेत, काकडी वगैरे असं विकण्यासाठी ठेवलेले आहेत आणि एकदम वीस तीस जणांची दुकानं असतील. तर असं आपण जर आपल्या धाबोसा धबधब्याला करू शकलो तर फारच छान मार्केट होईल. हे बघा, इथं त्यांनी बांबूची कामं करून एक क्राफ्ट विकण्यासाठी ठेवले आहेत. ग्लास वगैरे आहेत आणि खेळणी आहेत, वुडन ग्लास, सगळंच मस्त आहे, छान.
चिंबी ते चिंबी चिंबी बॅम्बू
हां, चिंबीचं बांबू नाही माहीत हवा तर टोकराचं.
टोकर
तर आपल्याकडे पण असं छान मार्केट होऊ शकतो धाबोसा धबधब्याला. हे काय रे लोणच्याचा हा आवलं खारा टाकेला हा ना, असं आपल्या आदिवासीची दुकान आहे मस्त.
आवलं
आणि फुला एक तर घ्या पाहिजे असं वाटत, पण राहून दे.
बुरशी लागेल आधी
सुट्टी बांबूची फुला नाही आता पाहिजेत, पण सध्या हे का आठवणी.
डॉल्फिन नाही पण इथे डॉल्फिन
आ आय हरणा पण हात नको लावू, नाही तर
घ्यायला लागते,
घ्यायला हवं मग. हा, ही पेटी आवडलेली आहे, काय करू, ही घेऊ की नको? काय सांगायचं रे, घ्यायचं घ्या पाहिजे का नाही?
घ्या पाहिजे.
हम्म.
सुरू झाला.
हां,
तर त्याला पेटी आवडली तर आता घ्या जातो.
तर हे मी खास वाचून ठेवलेलं, तर काहीतरी मेमरीज करेन असं.
हां,
हा, ते पाहिजे शंभर रुपये.
तर त्यांना हे मिळत. हा, दिवेश चेक केलं काय हवं ते.
शंभर रुपये नाही, एकशे वीस ना.
शंभर घेतले आहे पेटी, बेस आहे.
कशी रे? हां, चाल.
हां, काय ठेवा चावी बावी आहे.
तर काही मेमरी तरी आठवण तर आता काहीतरी राहा पाहिजे. चलो,
हां, असं होतच रे योग आहे.
आपल्या महाराष्ट्र टुरिझमपेक्षा तर फार पटीने पुढे आहे असं मला वाटतं. तर खूपच खर्च करत आहेत. तर महाराष्ट्र शासनाने पण असं काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. That's such a nice.
पन्नास पन्नास. नंतर निंबू पाणी प्यायला तर ते फार खुश झाले. त्याच्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.